आडलेखुर्द गावातील राजकारणावर बोलल्याने एकाने त्याच्या चुलत भावाच्या डोक्यात दारूची बाटली मारून त्याला जखमी केले. ही घटना पहाटे दीडच्या सुमारास वाकड येथील संयोग रेस्टॉरंट अँड बार येथे घडली. संतोष नामदेव येवले असे जखमीचे नाव आहे. त्यांनी या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संतीश संभाजी येवले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी संतोष हे जेवण करण्यासाठी वाकड येथील संयोग रेस्टॉरंट अँड बार या हॉटेलमध्ये गेले होते. दरम्यान संतोष यांच्या चुलत भाऊ सतीश येवले याने आडलेखुर्द गावातील राजकारणाबाबत का बोलला असे म्हणून संतोष यांना शिवेगाळ करत मारहाण केली. टेबलवरील दारूची बाटली संतोष यांच्या डोक्यात मारून त्यांना दुखापत केली.